Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
ठाणे. ज्येष्ठ अभिनेते निर्माते प्रकाश भेंडे यांचे निधन. भालूसारख्या दर्जेदार चित्रपटाचे निर्माते अभिनेते. ज्येष्ठ अभिनेते निर्माते चित्रकार प्रकाश भेंडे यांचे मंगळवारी निधन झाले. ते त्र्याऐंशी वर्षाचे होते. त्यांच्या पार्थिवावर दादरच्या शिवाजी पार्क स्मशानभूमी या ठिकाणी दुपारी अंत्यसंस्कार करण्यात आले. प्रकाश भेंडे यांचा जन्म रायगड जिल्ह्यातील मुरुड जंजिराच्या. त्यांचे वडील डॉक्टर होते. त्यांचे बालपण भेंडे गिरगावात गेले. वडिलांच्या आकस्मिक निधनामुळे त्यांच्यावर कुटुंबाची जबाबदारी पडली. ते टेक्स्टाईल डिझायनर होते. त्यांनी अनेक नामवंत कंपन्यांमध्ये टेक्स्टाईल डिझायनरचे म्हणून काम केले. आपल्या कामाचा ठसा उमटवला. चित्रपटसृष्टीत ते फार उशिरा आले, परंतु तेथे भालूसारख्या चित्रपटाची निर्मिती करून त्यांनी चित्रपटसृष्टीत आपल्या कामाचा ठसा उमटवला. भालू चित्रपटात त्यांनी त्यांच्या पत्नी उमा यांनी साकारलेली नायक नायिकांची भूमिका आजही रसिकांच्या लक्षात आहे. भालू चित्रपटाला व्यावसायिक यश लाभल्यानंतर त्यांनी चटक चांदणी, आपण यांना पाहिलंत का, प्रेमासाठी वाटेल ते, आई थोर तुझे उपकार या चित्रपटाची निर्मिती केली. श्रीप्रसाद चित्र या आपल्या बॅनरच्या माध्यमातून त्यांनी चित्रपट निर्मिती केली. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी रिपोर्ट, ठाणे. गिरगावच्या सांस्कृतिक वातावरणात कलाकार म्हणून त्यांची जडणघडण होत गेली. चमुकला पाहुणा, अनोळखी अशा काही चित्रपटातून नाते जडले दोन जीवांचे या चित्रपटात त्यांचा नायक साकारण्याची संधी मिळाली. ते केवळ अभिनेते, लेखक, निर्माते नव्हतेच, तर ते एक उत्कृष्ट चित्रकारही होते. त्यांच्या चित्राच्या अनेक प्रदर्शनी मुंबईतील विविध गॅलरीमध्ये भरवण्यात आली होती. फेस्ट्रोक या चित्रशैलीसाठी ते प्रसिद्ध होते. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट, मुंबई.
आजच महाराष्ट्र टुडे ट्वेंटी फोर न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.